एक गाडी घेऊन सागर बंगल्यात त्याच्या जातो, तो कसा येत नाही. म्हणजे सत्तेसाठी तुम्हाला मारायला लागला, तू खरंच बामणाच्या पोटचा आहे का? चलतो सागर बंगल्यावर येतो, तो गाडीत दम आहे ना, थांब तू सागर बंगल्यावर. आणि त्या भाजपमधल्या मराठ्यांनी नीट झक मारा. तुम्हालाही सांगतो, मराठा म्हणून तो वागा, लय त्याच्या बाजूने बोलू नका. आणि सगळ्या पक्षातले, भाजपसह सगळ्या पक्षातले नीट झक मारा तुमची. मराठ्यांच्या विरोधात बोलायचं काम नका करू लय, नीट राहा थोडं, कारण मी मराठ्यासाठी जीव जाळायला लागलोय, फालतूपणा नका करू. यांनी डाव रचायला मग सुरुवात केली त्याच्या सांगण्याप्रमाणे. ह्या devendra fadnavisच्या काय पैसा लागून लोक फोडायला काल एक इनो आली होती मुख्यमंत्र्याच्या नावानं. हे सगळं devendra fadnavis घडून आणतोय की लोक फोडायचे आणि याला बाजू सरकायचं नसता मग याची बदनामी करा दोन्हीपैकी नसता. आता तुम्हाला ह्यो आठवा नववा मुद्दा सांगत असतो, नसता ह्यो जातीपासून लांब जात नाही, याला सलाईन देऊन त्याच्यात पॉयझन देऊन मारा. प्रकाश आंबेडकर साहेबाला ही पक्का माहिती झाली आणि ही बातमी आली, बातमी आली आणि ती सत्य सुद्धा आहे की त्याला त्या सलाईनच्या माध्यमातून त्याला कार्यक्रम दाखवायचा नसता. मग याला पोलिसाच्या माध्यमातून लोटालोटी झाली, धकाधकी झाली म्हणून एन्काउंटर करा, कारण ह्यो काटा आहे मराठ्यांच्या आणि भाजपच्या मधला, ह्यो काढावाच लागणार तरच आपली सत्ता येणार. म्हणजे सत्तेसाठी तुम्हाला मारायला लागला, तू खरंच बामणाच्या पोटचा आहे का? चलतो सागर बंगल्यावर येतो, तो गाडीत दम आहे ना, थांब तू सागर बंगल्यावर. तुला बळी पाहिजे ना, मी बळी द्यायला तयार आहे, चल तुला बळी पाहिजे ना, मी येतो. पण मराठ्यांच्या डोक्यावर ओबीसी आरक्षणाचाच गुलाल टाकतो, नाही तर तुला सगळ्या सोयऱ्याचीच अंमलबजावणी करावं लागणार आहे. दोन्हीपैकी एक, एक तर माझा मुर्दा वापस पाठव, नसता तुला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करून मराठ्याला ओबीसीत आरक्षण द्यावं लागेल. त्याशिवाय devendra fadnavis तुला आता सुट्टीच नाही.